नमस्कार सगळ्यांना, वड पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. इथं तयारी चालू आहे. हे बघा कशी ताटली सजवली आम्ही वड पूजायचे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही चाललो आहे पूजा करायसाठी. आता हे सीडी उतरतोय, काकी हळूहळू उतरत आहेत. लाईट नाही तिथं ना सीड्यांवर. ही नवीन नवरी आहे, तिची पहिलीच वडपौर्णिमा आहे. आमच्या पॅसेजमध्येच आहे वडाचं झाड ठेवलं आहे. इथं आल्यावर आम्ही आता पूजा करायला. हे बघा, सगळे आता पूजा करतायत. अपनी मांग सुहागन को आ, संग हमेशा साजन को आ, आके मेरी दुनिया में वापस न जाना. बायका किती घाईघाई करते ने, चला चला पटापट. पाणी भरपूर सांडलेलं तिथं, म्हणून भीती वाटत होती पडायची. त्या दिवशी पोरांची लई मजा असते. आंबे घ्यायला, फणस हे ठेवलेलं असतं ते घ्यायला सगळे मजा असते. आम्ही पण लहानपणी तसंच करत होतो. तुम्ही पण करत होते का कमेंटमध्ये सांगा. बघा पोरं कसे धावतात बघा. प्यार मिल जाए प्रिया का प्यार मिल जाए, ओ ऐसा प्यार मिल जाए, गौरी शंकर के हो जैसे यार मिल जाए, हो हमको यार मिल जाए. तोड़े से ना टूटे, जोड़े से ना जुड़े, ऐसे बन जाए. अजून इथं आम्ही पूजाच करतोय. आता थोड्या वेळाने फेऱ्या मारू.
पाऊस नाही तर गरम पण किती होत होतं, भरपूर गरम होत होतं. पाऊस कुठे गेला काय माहिती. पाऊस आपला पडला मे मध्ये, आता ऊन पडतोय. आणि एकदा पडायला लागला की धोधो पडेल. ते पोरं बघा पाठीमागे कसे पळत आहेत, लहान मुलं, मजा वाटते त्यांना. आपल्याला पण पहिले असंच मजा यायची. इथं आमची अजून पूजाच चालू आहे. माझ्या ताटलीत पाणीच पडलं तांब्यामधलं. आता चाललोय आम्ही फेऱ्या मारायला घेतले आता. त्या काकी थांबल्यात म्हणून आम्ही थांबलोय. आता चालू झाले फेऱ्या. आज पौर्णिमा सुवासनीची, चला सयानू चला. आज पौर्णिमा सुहासनीची, चला सयानू चला. वट सावित्री सण आयलाय, वट सावित्री सण आयलाय, वट सावित्री सण आयलाय, वट सावित्री सण आयलाय. बघा फेरे.
पडायची सगळ्यांना भीती वाटत होती. पाणी आहे ना तिथं भरपूर बघा, त्यामुळे. ती बारकी बघा आता फेऱ्या कसे मारते आमच्याबरोबर. आणि इथं आमचे आता झालेत फेऱ्या मारून. आम्ही आता थोड्या वेळाने घरी जाणार. Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.